श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. पहा, घरामध्ये कंटिन्यू वादविवाद चालू आहे, कंटिन्यू कलह चालू आहे, कंटिन्यू आजारपण चालू आहे, कोणीच तुमचं काहीच ऐकत नाही किंवा तुमच्या घरामध्ये काहीच पैशाला पैसा लागत नाही. घरामध्ये पैसा येण्याचे सर्व मार्ग रिकामे झालेले आहेत किंवा सर्व मार्ग बंद झालेले आहेत. घरामध्ये आलेला पैसा हा स्थिर रूपाने वास्तव्यसुद्धा करत नाही. अवकाळी येणारं आजारपण असो, अवकाळी येणारं म्हणजे अचानक होणारा ॲक्सिडेंट असो, घरामध्ये कोणतीही पैशाबाबतची तंगी असो किंवा एखादा उद्योग व्यवसाय असो, तो खूप छान प्रकारे चालत होता, पण अचानकपणे काय झालं काही माहिती नाही, तो व्यवसाय अगदी ठप्प होत चाललेला आहे. किंवा तुमचं नोकरी असो, नोकरीमध्ये सुद्धा प्रमोशनची, इन्क्रिमेंटची वेळ आलेली आहे, पण तुमच्यापेक्षाही कमी नॉलेज, तुमच्यापेक्षाही झिरो नॉलेज असणाऱ्या व्यक्तीचं प्रमोशन होते, त्या व्यक्तीला समाजामध्ये कामधंद्यामध्ये मानसन्मान भेटतोय आणि तुम्हाला मात्र कोणीही विचारत नाही किंवा तुम्हाला कोणीही काडीची किंमतही देत नाही. त्यावेळेस आपल्याला असं वाटतं, बाबा अरे माझं कुठं चुकतं, माझ्याच बाबतीत असं का होतं? किंवा घरामध्ये सुद्धा जर कंटिन्यू वादविवाद, कलह होत असतील, वडील मुलांचं पटत नसेल, सासू सुनांचं पटत नसेल, नवरा बायकोंचं पटत नसेल, तर त्यावेळेसुद्धा असं वाटतं की नक्कीच माझ्या राशीमध्ये काही, माझ्या कुंडलीमध्ये तर काही प्रॉब्लेम नाही ना, किंवा माझ्या वास्तूमध्येच काही दोष नाही ना, त्यामुळेच असं सर्व काही घडत असेल. म्हणजे एक ना हजारो शंका आपल्या डोक्यामध्ये येत राहतात की मला कोणी काही केलं तर नाही ना, मला कोणाची नजर तर लागली नाही ना, माझ्या घराला काही पीडा तर झाली नाही ना, अशा हजारो विचार आपल्या डोक्यामध्ये येऊन जात असतात. तर या सर्वांवरती मी एक जालिम असा उपाय तुम्हाला सांगणार आहे. उपाय अगदी साधा सोपा आहे, कोणीही करू शकता असा उपाय आहे. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर उपायासाठी साहित्य काय लागणार आहे आणि उपाय कधी करायचा, तर आत्ताचा जो उपाय जो आहे हा उपाय तुम्हाला कोणत्याही गुरुवारी, मंगळवारी किंवा शुक्रवारी करायचा आहे. उपायासाठी साहित्य लागणार आहे मीठ. आता मीठ हे कुणाच्या घरात नसतं, प्रत्येकाच्या घरामध्ये मीठ असतं, मान्य आहे, परंतु हे मीठ चालणार नाही. तुम्हाला बाजारामधनंच मोठं मीठ आणलं तर अतिशय उत्तम, मोठं मीठ नाही भेटलं तर छोटं मीठ जरी आणलं तरीही चालेल, पण मीठ हे नवीनच, ज्या दिवशी उपाय करायचा आहे त्या दिवशीच तुम्हाला हे मीठ आणायचं आहे. मीठ आणायचं, मीठ घरी आणल्याच्या नंतर काय करायचं आहे, एक काचेची बाऊल घ्यायची आहे. काचेची बाऊल जर नसेल तर तीसुद्धा तुम्ही नवीन आणली तरीही चालेल, काही हरकत नाही. तर काचेची एक बाऊल घ्यायची, मीठ घ्यायचं आणि देवघराच्या समोर बसायचं. हे सर्व साहित्य एकत्रित घेऊन बसायचं. बसल्याच्या नंतरनं प्रथम धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायचं. हे सर्व धूपदीप अगरबत्ती लावून घेतल्याच्या नंतरनं ती बाऊल घ्यायची. बाऊलमध्ये तुम्हाला मीठ, मूठभर मीठ घ्यायचं आहे. अख्खं मीठ जर असेल तर उत्तम, अख्खं नसेल तर बारीक घेतलं तरीही चालेल. हातामध्ये घ्यायचं, हातामध्ये धरायचं आणि हातामध्ये धरून तुमच्या घरामध्ये जो काही प्रॉब्लेम असेल, जी काही समस्या असेल त्या समस्येसाठी कनकधारी स्तोत्र सर्वांना माहिती आहे. कनकधारी स्तोत्र, या कनकधारी स्तोत्राचं पठण करायचं आहे. किंवा कनकधारी स्तोत्राचं पठण नाही करता आलं तर काही हरकत नाही, तुम्ही मोबाईलवरती यूट्यूबवरती लावून दिला आणि स श्रवण जरी केलं तरीही चालेल, खूप छान असंही आहे. त्यानंतर काळभैरव अष्टक सर्वांना माहिती आहे. काळभैरव अष्टकचं तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे. काळभैरव अष्टकामध्ये खूप मोठी ताकद आहे. तुमच्या घरामध्ये कोणतीही वाईट पीडा असू द्या, कोणतेही संकट असू द्या, कोणतीही बला असू द्या, तुमच्या घरातील हे सर्व दूर होण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतरनं जे आहे ते अवकाली मृत्यू किंवा घरामधील आजारपण वगैरे हे सर्व दूर करण्यासाठी रामरक्षा तर आपणा सर्वांना माहिती आहे. रामरक्षेचं पठण आपल्याला नियमाने करायचं आहे. आता किती दिवस पठण करायचं तर अकरा दिवस कंटिन्यू तुम्हाला रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं. कालभैरव अष्टकचं रोज रोज पठण करायचं. किती वेळा करायचं, एक एक वेळा जरी केलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. आपलं जे स्वामी सेवेचं नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये दोन्ही आहे, रामरक्षा स्तोत्र पण आहे आणि कालभैरव अष्टक पण आहे. याचं पठण तुम्ही जेवढ्या पटीने जास्त कराल तितकंच तुम्हाला तुमच्या आयुष्यातील समस्या दूर होण्यास मदत होणार आहे. दोन्हीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे. हे केल्याच्या नंतर ना कनकधारा स्तोत्र ते पण जर रोज म्हणता आलं तर अतिशय उत्तम. अकरा दिवस कंटिन्यू तुम्हाला ही सेवा करायची आहे. हे म्हणून झाल्याच्या नंतर ना तो जो बाऊल आहे तो बाऊल त्याच्यामध्ये जे ते हातामधील जे मीठ आहे ते त्या काचेच्या बाऊलमध्ये टाकायचं आणि ही काचेची बाऊल तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायची की ज्या ठिकाणी कुणाचाही हात लागणार नाही किंवा कोणीही घरामध्ये डायरेक्ट एंटर जरी झालं तरी त्यांना दिसणार नाही अशा ठिकाणी. मग भले तुम्ही ते कबडवरती म्हणजे कपाटावरती वरती ठेवून दिलं तरीही चालेल किंवा एखादं टिपॉय आहे, टिपॉयवरती फुलदाणी वगैरे आहे तर त्याच्या बॅक साईडला जरी ठेवलं आणि साईडने फुलं वगैरे लावली तरीही चालेल. फक्त ते कुणाच्या निदर्शनास पडायला नको अशा पद्धतीने तुम्हाला ते मीठ ठेवायचं आहे. आता समजा जर तुमच्या घरामध्ये टॉयलेट बाथरूम चुकीच्या दिशेला असेल तर तुम्ही टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा एका बाउलमध्ये मीठ जर भरून जरी ठेवलं तरीही तुमच्या घरावरती येणारी संकटे, तुमच्या घरातील चिडचिड, तुमच्या घरातील वादविवाद हेही दूर होण्यास यामुळे मदत होते. त्यानंतर ना आता हे किती दिवस ठेवायचं तर तुम्हाला माहिती आहे मीठ आहे, मिठे मिठेचा आणि हवेचा संपर्क जर आला तर मिठाचं पाणी होतं. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी किती प्रमाणामध्ये आहे हे आपल्याला माहिती नसते किंवा आपल्या घराला खरंच वास्तुदोष आहे का, नजरबाधा आहे का हे आपल्याला माहिती नसतं. तर आपल्या घरामध्ये जितक्या प्रमाणामध्ये ह्या वाईट शक्ती, वाईट निगेटिव्हिटी असते तितक्या लवकर ह्या मिठाचं पाणी होतं. आणि जरी ह्या मिठाचं पाणी नाही झालं तरीही दर अमावस्येला तुम्हाला हे मीठ बदलायचं आहे. स्वच्छ बाउल स्वच्छ वगैरे धुवायचा, त्यानंतर त्यामध्ये मीठ भरायचं आणि पुन्हा कनकधारी स्तोत्र, त्याप्रमाणे रामरक्षा आणि कालभैरव अष्टकचं पठण करून हे मीठ अभिमंत्रित करून तुम्हाला बाथरूममध्ये, तुमच्या हॉलमध्ये किंवा बेडरूममध्ये जरी तुम्ही ठेवलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. यामुळे काही वाईट परिणाम होणार नाही. उलट तुमच्या घरातील जे वातावरण आहे ते सुखकर, आनंददायी होणार आहे. तुमचा नवरा बायकोचे वादविवाद असो, नवरा बायकोमधील कलह असो किंवा घरातील कोणत्याही व्यक्ती कंटिन्यू आजारी पडतात, घरातील येणारा पैसा हा नको त्याच गोष्टींवरती खर्च होते, घरातील वातावरण पूर्ण विचित्र होत चाललेलं आहे, म्हणण्यापेक्षा पूर्ण वादविवादाचं कलहाचं झालेलं आहे. छोट्या मोठ्या कारणांवरून सुद्धा कंटिन्यू वादविवादच घडत जर असतील तर निश्चित तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय खूप प्रभावी आहे आणि अनुभवसिद्ध असे हे उपाय आहेत, निश्चित तुम्ही करू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.